पाचशे वर्षानंतर रामलल्लाची अयोध्येत विधिवत प्राणप्रतिष्ठा झाली. या सोहळ्याला देशातील अनेक नामी गिरामी हस्ती उपस्थित राहिलेल्या आहेत. रामाचा उल्लेख होताना मनात एक प्रश्न निर्माण होतो की भगवान रामाचे वंशज आज कुठे आहेत? काही मान्यतेनुसार अयोध्येपासून सुमारे सातशे किलोमीटर दूर असलेल्या राजस्थानमधील जयपूरमध्ये रामाचे वंशज आजही राहतात. आता रामाचे थेट वंशज कुठे आहेत, ते आजही आहेत का, कोण आहेत ते लोक जे स्वतःला त्यांचे वंशज मानतात, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही trending topics ला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर श्रीराम हे रघुवंशाचे होते. या वंशाची मुळं इक्ष्वाकू आणि विवस्वान यांच्याशी जोडलेली आहेत. श्रीरामनंतर लव आणि कुश यांनी हा वंश पुढे नेला. अयोध्या राज्य कुशला आणि पंजाब लवकडे दिलं. लवनं लाहोरला राजधानी बनवलं. भरतपुत्र तक्षला तक्षशिलेत आणि पुष्करला पुष्करवती इथं राज्य मिळालं. हिमाचलवर लक्ष्मणाच्या मुलांचं राज्य होतं. शत्रुघ्नचा मुलगा सुबाहू याला मथुरेत आणि त्याचा दुसरा मुलगा शत्रुघ्तीला भेलसाच्या गादीवर बसवण्यात आलं. लवपासून राघव राजपूतांचा जन्म झाला, ज्यामध्ये बडगुजर, जयास आणि सिकरवार यांचे वंशज पुढे चालू राहिले. दुसरी शाखा सिसोदिया राजपूत होती. कुशवाह राजपूतांचा वंश कुशपासून सुरू झाला होता. कुशवाह, मौर्य, सैनी, शाक्य पंथांची स्थापना कुश वंशातून झाली असं मानलं जातं. कुशकडूनच सूर्यवंशाची उत्पत्ती झाली. कुशची पन्नासवी पिढी शल्य हे महाभारत युद्धात कौरवांच्या बाजूनं लढले होते. कुशचा काळ सहा हजार पाचशे ते सात हजार वर्षांपूर्वीचा आहे असं मानलं जातं. जे स्वतःला शाक्यवंशी म्हणवतात ते सुद्धा श्रीरामांचे वंशज मानले जातात. हा रेकॉर्ड जयपूरच्या सिटी पॅलेसमधील पोथीखानामध्ये ठेवण्यात आलाय, ज्यामध्ये जयपूरच्या राजघराण्याचं नाव भगवान रामाचे पुत्र कुश यांच्या वंशावळीत नमूद केलेलं आहे. त्यात जयपूरच्या माजी राजघराण्यातील महाराजांची नावं आहेत. जयपूर राजघराणे हे रामाचे वंशज आहेत. जयपूर राजघराण्यातील राणी पद्मिनी आणि कुटुंबातील सदस्य हे रामाचे पुत्र कुशचे वंशज आहेत. काही दिवसांपूर्वी महाराणी पद्मिनी यांनी एका टीव्ही वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं होतं की त्यांचे पती भवानी सिंह हे कुशचे तीनशे सातवे वंशज आहेत. राजस्थानच्या उपमुख्यमंत्री आणि भाजपा नेत्या दिया कुमारी यांनी जयपूर राजघराणे रघुकुल रामाच्या कुटुंबाचा हिस्सा असल्याचं म्हटलंय. दिया कुमारी यांच्या दाव्यानुसार जयपूर राजघराणे कुशचे वंशज आहेत. तसंच त्यांच्या दाव्यानुसार त्यांचे वडील श्रीरामाची तीनशे नववी पिढी आहे आणि त्या तीनशे दहावी पिढी आहे. संपूर्ण जगात रामाच्या वंशावळीची अनेक कुटुंब आहेत. दिया कुमारी यांनी पुरावे दिलेले आहेत. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण लहानपणापासूनच त्यांचं कुटुंब रामाच्या पिढीचे वंशज असल्याचं ऐकत आलेलं आहे. दिया यांनी म्हटलंय की गुगलवर कछवाहाचीही वंशावळी आहे, त्यानुसार देखील त्यांचं कुटुंब श्रीरामाचे वंशज आहे.
याशिवाय जयपूर राजघराण्याच्या पोथ्यांमध्ये आणि संग्रहालयात याचे दस्तावेज आणि पुरावे आहेत. राठोड राजपूत हे भगवान रामाचा मुलगा लवचे वंशज आहेत. तसंच दिया कुमारी यांचं नाव राजस्थानच्या राजकारणात वेगानं पुढे येऊ लागलंय. साल दोन हजार अठरा नंतर सवाई माधोपूरमधून त्या आमदार बनल्या. त्यानंतर दोन हजार एकोणीस नंतर त्या राज्यसभेतील खासदार बनल्या. भाजपनं त्यांना राजस्थानचे उपमुख्यमंत्री पद दिलं. राज्यात मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्यानंतर नंबर दोनचं पद त्यांना दिलेलं आहे. असेच trending topics पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अपडेट रहा.